नमस्कार, माझ्या Marathi Sunbai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पितृपक्षापूर्वी तुमच्यासोबत या घटना घडल्या असतील तर वेळी सावध व्हा. पितृदोषाचे संकेत तर नाहीत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. सध्या सगळीकडे गणेश उत्सवाची धामधूम सुरू आहे. अशातच आपल्या सर्वांच्या लाडक्या गणरायाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी निरोप दिला जाणार आहे. अनंत चतुर्दशीपासूनच पितृपक्षाला सुरुवात होते. यंदा पितृपक्ष 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत चालेल. पितृपक्ष हा आपल्या कुटुंबातील मृत झालेल्या व्यक्तींसाठी म्हणजेच आपल्या पितरांसाठी समर्पित असतो. पितृपक्षाला श्राद्ध असंही म्हणतात. पितरांची पूजा करण्यासाठी श्राद्ध पक्ष अतिशय शुभ मानला जातो. पितृपक्षादरम्यान आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात अशी एक धार्मिक धारणा मान्यता आहे. त्यामुळे या दिवसात श्राद्ध, तर्पण, पिंडदान वगैरे करण्याची परंपरा हिंदू धर्मात आहे. हिंदू पंचांगानुसार यावर्षी पितृपक्ष बुधवार 18 सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी सांगता होईल. आपले पितृ रागवलेले असतील तर पितृदोष जाणवतो. पितृपक्षापूर्वी जर तुमच्यासोबत काही घटना घडत असतील तर वेळीच सावध व्हा. तुमच्या घरात पितृदोष आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी कोणती चिन्ह किंवा संकेत आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. पितृदोष हा शास्त्रामध्ये अत्यंत घातक मानला गेला आहे. त्याचे दुष्परिणाम कुटुंबातील अनेक पिढ्यांना हानी पोहोचवतात. असं म्हटलं जातं की कामात वारंवार अडथळे येत असतील, मेहनत आणि प्रामाणिकपणा असूनही अपयश येत असेल तर ही पितृदोषाची लक्षणं आहेत. आकस्मिक अपघातात बळी पडणं किंवा अचानक आजारपणामुळे आपले सर्व पैसे गमावणं हे पितृदोषाचं कारण मानलं जातं. तुमच्यासोबतही असं काही होत असेल तर पितरांच्या शांतीसाठी दान करा. घरामध्ये काही ना काही भांडण होणं सामान्य गोष्ट आहे, परंतु पितृपक्षापूर्वी पती पत्नी किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद वाढला तर ते चांगलं मानलं जात नाही. हे सारं संकट पितृदोषामुळे घरात येतं असं मानलं जातं. पितृपक्षापूर्वी घरात अचानक पिंपळाचं झाड वाढणं आणि तुळस कोमेजणं हे देखील अशुभ लक्षण मानलं जातं. या घटनांमधून पूर्वजांची नाराजी दिसून येते असं मानलं जातं. याचा वाईट परिणाम धन, सुख, समृद्धी आणि तुमच्या मुलांवर होतो. तर ही आहेत काही चिन्ह, संकेत ज्यामुळे तुमच्या घरात पितृदोष आहे की नाही हे समजेल. जर तुम्हाला पितरांची शांती आणि पितृदोषापासून मुक्ती हवी असेल तर पितृपक्षात ब्राह्मणांना अन्नदान करा, पंचबली भोग द्या, गरजूंना दान करा. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आशा करते की पितृदोषाची ही माहिती, पितृदोषाचे संकेत हे तुम्हाला समजले असतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.